ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
फास्टॅगमधील balance संपल्यानं टोलची पावती घेऊन देखील आदिवासी तरुणाला जबरी मारहाण करणाऱ्या शेडुंग टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना तात्काळ अटक करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. शेडुंग टोलनाका वसुलीचा अड्डा बनलेला आहे. टोलनाक्यावरील फास्टॅग यंत्रणेत अनेक वेळा त्रुटी आढळून येतात. स्कॅनरमध्ये त्रुटी असल्यानं फास्टॅग स्कॅन होत नाही, त्यामुळे दररोज ट्रॅफिक जाम होत आहे. वाहनांच्या दोन तीन किलोमीटरच्या रांगा लागत आहेत, तरीही टोल वसुली जोरात सुरू असते. शासनाच्या सर्व नियम पायदळी तुडवण्यात शेडुंग टोल नाक्यावरील कर्मचारी हे गुंडागिरी, दमदाटी करण्यात अग्रेसर आहेत. वाहतूक कोंडीची तक्रार केल्यास प्रवाशांना उडवा उडवीची उत्तरं दिली जातात आणि दमदाटी केली जाते. हार्ट पेशंट असलेल्या मंथन शीद हा आपल्या वडिलांना पनवेल येथे औषध उपचार करण्याकरिता घेऊन जात असताना शेडुंग टोल नाक्यावर पोहोचल्यावर गाडीतील फास्टॅगमधील बॅलन्स संपल्याचं लक्षात आलं असता आपण आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते आहोत आणि वडिलांना दवाखान्यात अर्जंट घेऊन जात असल्यानं गाडी सोडण्यात यावी अशी विनवणी केली. आपलं स्वतःचं ओळखपत्र देखील दाखवलं, तरी देखील गाडी सोडली नसल्यानं त्यानं रीतसर टोलची पावती फाडून जात असताना ओळखपत्र दाखवणारा तरुण हा आदिवासी असल्याचं पाहून त्याच्या अंगावर कार्ड फेकून शिवीगाळ करत मारहाण केल्याचं मंथन शीद यांनी सांगितलंय. मंथन यास पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी कर्मचाऱ्यांच्या टोळक्यानं तरुणाला आणि त्याच्या वडिलांना मारहाण केल्यानं त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी आदिवासी संघटनांकडून होत आहे.
मी जयवंत महादुषी, मी राहायला मुक्काम पोस्ट खोपोली आहे, विहारी ठाकूरवाडी इथे राहतो आहे. तर आम्ही माझं एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी झालेली आहे आणि त्याची चेकअपसाठी मला B J B and J hospital Kamothe Bagul Bagul doctor यांच्याकडे जायचं होतं. त्यासाठी मी मुलाला ड्रायव्हिंग करायला सांगितले आणि खोपोलीतून निघाल्यानंतर आम्ही लगेचच शेडुंग टोलनाक्यावर पोहोचलो. तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही फास्टॅग दाखवला. फास्टॅगमध्ये बॅलन्स नाही म्हणून असं त्यांनी सांगण्यात आलं. तर त्यानंतर आम्ही त्यांना एक आदिवासी समाजाचं कार्ड दाखवलं की बाबा आपली गाडी इथं फ्री आहे, फ्री केलेली आहे, यांना सोडतात इथून नेहमी. तर त्यांनी तो कार्ड आपला आदिवासी समाजाचा तीन वेळा पाहिला आणि तिन्ही वेळा फेकून दिला त्यांनी. परत दाखवा, परत त्यांनी फेकून दिला. आणि त्यानंतर मग आम्ही काय केलं की बाबा माझा टॅक्स घे, पण माझ्याकडे आता कॅश आहे. कॅश घेतली, आम्हाला पावती दिली आणि त्यांनी अशी धमकी देण्यात आली का तू आता हॉस्पिटल चाललाय तर तुला आम्ही इथं जिवंतच ठेवत नाही, तुला आम्ही मारहाण. मग त्याने हे धमकी दिली मला त्यांनी आणि जातीची शिवीगाळी केली त्यांनी आणि एक समाजाचा अपमान म्हणून एक हा कार्ड फेकला. त्याचं मला खूप दुःख वाटलं की बाबा एक आदिवासी समाजाचं जर मी रायगड जिल्हाध्यक्ष प- पद आहे माझ्याकडं आणि तो जर कार्ड फेकला जातो तर मला माझ्या समाजाची कुठेतरी दखल हे लोक घेत नाही.
आणि ह्या लोकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्या टोलनाक्यावर जे लोक कर्मचारी बसवलेत ते अक्षरशः गुंड गुंडगिरी पद्धतीने वागतात आणि सात लोक मिळून त्यांनी माझ्या मुलाला मंथन शेठ याला मला जबर मारहाण केली. खाली रस्त्यावर पाडून सुद्धा त्यांनी मारहाण केली आणि अशी धमकी देण्यात आली की तुला आम्ही जीवे ठार मारू, तुला जीव हॉस्पिटलला जाऊन तर काय करणार आहे, म्हणून त्यांनी ती मारहाण केली आणि जातीवाची शिवीगाळी केली. तर मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो की अशा लोकांना कुठेतरी एक चाप बसावा आणि आर बी आय किंवा काही जे संस्था आहेत या त्यांची मनमानी कारोबार आहे तो इथं रायगड जिल्ह्यात तर चालला ना पाहिजे आणि त्यांची पूर्ण जो हे आहे बॅकग्राऊंड आहे हा चेक केला पाहिजे. त्यांची दहशत कुठेतरी कमी झाली पाहिजे आपल्यावरची आणि लोकांना स न्याय मिळावा यासाठी मी त्यांच्या बाबतीत अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी करत आहे. आणि साहेबांनी आपल्याला तसं सांगितलेलं आहे, आपल्या इथले सिनियर पी आय साहेब आहेत पाटील साहेब पनवेलचे ग्रामीणचे, त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या बाबतीत आपण निश्चितच एक न्याय देऊ आणि आदिवासी समाजाला जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करू आणि यांची जी गुंडगिरी हुकुमशाही आहे ती कुठेतरी नसतानाबूत करू आपण, असं आश्वासन दिलेलं आहे.